सेवा कार्य 15 दिवस आपण मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त राबवतो आहे. याच प्रकारचा एक कॅम्प इथे घेतला, त्याबद्दल मी कुणालजींना खूप खूप शुभेच्छा देतो.
कुणालजी, आम्ही सर्व हे जे कार्यक्रम राबवतो, ज्यांच्या मार्गदर्शनात राबवतो.
आम्ही आमच्या जनसंपर्क कार्यालयात आज निराधार योजनाचे फॉर्म असतील, मतदार नोंदणीचं दुरुस्तीकरण असेल, नवीन मतदारचे असेल, आधार कार्ड असेल, या सगळ्या गोष्टीचा कॅम्प लावलेला आहे. आणि इथे बरेचशा प्रभाग 32 अंतर्गत येणारं बजरंग नगर, विश्वकर्मा नगर याच्यातल्या सगळ्या लोकांनी इथे आज इथे त्यांचा फायदा झाला आहे. बरेच लोकांनी आतापर्यंत 250 ते 300 लोक येऊन गेले आणि सगळ्यांनी इथे आपलं नाव नोंदवलं आणि या सगळ्या मोहिमेचा त्यांचा फायदा झाला.